तुर्केवाडीत ग्रामसभेत खडाजंगी, विविध विषयांवर सखोल चर्चा. तुर्केवाडी गावच्या सर्वांगीण विकासासाठी आयोजित करण्यात आलेल्या ग्रामसभेत शुक्रवारी ग्रामपंचायत हॉलमध्ये सरपंच संजना अशोक ओळकर यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा पार पडली. या ग्रामसभेत विविध शासकीय योजना, विकास कामे, स्वच्छता, शिक्षण, आरोग्य यासह गावच्या नोंदी व समिती निवडणुकीवरून खडाजंगी झाली. तंटामुक्त समितीवरून जोरदार चर्चा. ग्रामसभेत तंटामुक्त समितीच्या अध्यक्ष निवडीचा मुद्दा प्रखर चर्चेत आला. यावरून ग्रामस्थांमध्ये काही काळ तापलेले वातावरण पाहायला मिळाले. अखेर चर्चेनंतर तुकाराम रामू गावडे यांची समिती अध्यक्षपदी तर ईश्वर चौगुले यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. गावातील काही न्यायालयीन प्रक्रियेत अडकलेल्या नोंदीमध्ये झालेल्या चुकांवरून ग्रामसभेत वादंग निर्माण झाला. ग्रामस्थांनी जोरदार आक्षेप घेतल्याने अखेर चुकीच्या नोंदी रद्द करून दुरुस्त करण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. यावेळी ग्रामसभेत शाळा, अंगणवाडी, आरोग्य विभाग आणि महिला सक्षमीकरण या विषयावर सखोल चर्चा झाली. गावाच्या आरोग्य व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी आवश्यक सुविधा पुरवण्याबरोबरच महिलांच्या बचत गटांना अधिक बळकटी देण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच विविध शासकीय योजनांची माहिती देऊन त्याचे लाभार्थी या योजना गरजूपर्यंत पोहोचण्यासंबंधी योग्य तो निर्णय घेण्यात आले. गावातील स्वच्छता उपक्रम अधिक प्रभावी करण्यासाठी आठवड्यातून दोन वेळा घंटागाडी फिरवून घराघरातून कचरा संकलन करण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. तसेच शालेय उपक्रमात बदल करून साप्ताहिक सकाळची शाळा बुधवारऐवजी शनिवारी घेण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. यावेळी ग्रामविकास अधिकारी दयानंद मोटुरे यांनी इतिवृत्त वाचन केले. स्वागत व प्रास्ताविक वैजनाथ अडकुरकर यांनी केले. या सभेला उपसरपंच विश्वनाथ ढेकोळकर, ग्रामविकास अधिकारी दयानंद मोटुरे, सदस्य कौशल बांदिवडेकर, अमृत दोरुगडे, सावित्री गावडे, भक्ती बसापुरे, प्रकाश पवार, संजय गावडे, दशरथ कांबळे, सुरेखा चौगुले, मशिदाबी शेख, शांता लाड, प्रिय मातुनकर, वैजयंता तरवाळ, पोलीस पाटील माधुरी कांबळे, जानबा चौगुले, अशोक ओळकर, हरी गावडे, गोविंद चौगुले, संजय पाटील, नंदकुमार ओळकर, ज्योतिबा ओळकर, विनोद सुतार, सचिन सुतार यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सायंकाळी सहा वाजता विविध विषयांवर साधक बाधक चर्चा होऊन ग्रामसभेची सांगता करण्यात आली.